हॅलो स्टुडंट, इंग्रजी खूप जणांना अवघड जातं. खूप जण विचारतात की मॅडम अशी एखादी चावी नाही का की ती लावली ना की इंग्रजी पटपट पटपट यावं. सो स्टुडंट, आजचा हा व्हिडिओ त्या सर्वांसाठी आहे ज्यांना असं इंग्रजी खूप अवघड वाटतं आणि त्यांना असं वाटतं की काहीतरी अशी एखादी चावी असावी, एखादी जादूची छडी असावी की ती घुमवली की पटकन इंग्रजी जमावं. तर आजचा हा व्हिडिओ तसाच आहे, तो ती जादूची छडी आहे असं समजा तुमच्या जवळची, की जिच्या साहाय्याने तुम्ही ती फिरवली की तुम्हाला इंग्रजी येणार आहे. तर ही जी इंग्रजीची चावी मी आज तुम्हाला सांगणार आहे, बंद दार आहे, आतमध्ये जायचं आहे, चावीना दार कुलूप काढल्याशिवाय बा आतमध्ये प्रवेश करताच येणार नाही आहे. तसंच आजचा हा जो व्हिडिओ आहे तर ही इंग्रजीची चावी आहे मित्रांनो. ह्या चावीनं जर तुम्ही दार काढलं, इंग्रजीचं दार, तर तुम्हाला इंग्रजीत प्रवेश करता येणार आहे. नुसतं प्रवेश नाही करता येणार आहे, तर इंग्रजी तुमच्या मुठीत होणार आहे. अशी ही गमतीशीर अशी एक मी गोष्ट सांगणार आहे. आणि आजचा हा व्हिडिओ गोष्ट म्हणजे काय, तर ही इंग्रजीच्या चावीची ही गोष्ट आहे. ती जर एक्सप्लेन करून तुम्ही नीट समजून घेतलीत, मी एक्सप्लेन केलेली, तर तुम्हाला निश्चितच सगळे इंग्रजीचे जे घरामधले दारं आहेत ते ऑटोमॅटिक उघडणार आहेत. चला तर बघूया अशी कोणतीही गोष्ट आहे जिच्या मदतीनं आपल्याला इंग्रजी अत्यंत सुलभ होणार आहे आणि याच्या मदतीनं तुम्ही इंग्रजी वाचू शकणार आहात, बोलू शकणार आहात आणि लिहूही शकणार आहात. आणि तुम्ही म्हणाल मॅडम अशी कोणती चावी आहे की त्या चावीनं तुम्ही हे सगळं देणार आहात, तर यस, फक्त सोबत राहा, मी सांगते त्या पद्धतीनं या सर्व गोष्टी आजच्या व्हिडिओत सांगितलेल्या आत्मसात जरूर करा, प्रॅक्टिस करा त्याची आणि मग बघा काय गंमत होईल. या अगोदर एक इंग्रजीचा आत्मा नावाचा तुम्ही पाहिला होता, आपला व्हिडिओ पाहिलेला आहे, त्याच्यामध्ये पण मी अशाच प्रकारच्या खूप बेसिक पण खूप इम्पॉर्टंट अशा गोष्टी सांगितल्या होत्या. तशाच आजच्या या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला एक ट्वेल्व बाय सेवनचा एक रूल सांगणार आहे. या रूलच्या मदतीनं तुम्ही ही इंग्रजीची चावी जी आहे ती सहज कुलपाला लावू शकणार आहात आणि सगळे दारं ओपन करू शकणार आहात. काय आहे हा ट्वेल्व बाय सेवनचा रूल, तोही समजून घेऊया. चला, मी गोदावरी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. बघा स्टुडंट, ही इंग्रजीची चावी आपल्याला पाहायची आहे, रूल आपल्याला पाहायचा आहे ट्वेल्व बाय सेवन. या आधीचा इंग्रजीचा आत्मा हा जो व्हिडिओ आहे तो खूप जणांना आवडतो आहे, पॉप्युलर होतो आहे. या जवळपास दोन लाख त्याचे व्ह्यूज झालेले आहेत अगदी खूप कमी कालावधीमध्ये. सो हा व्हिडिओ जसा इम्पॉर्टंट आहे तसाच हाही जो ट्वेल्व बाय सेवनचा जो मी रूल सांगते आहे हा रूल तर अत्यंत महत्वाचा आहे. बघूया कसा हा रूल वर्क करतो. सी स्टुडंट, इकडे मी तुम्हाला खूप काही बेसिक गोष्टी लिहिलेल्या दिसतील. ठीक आहे. सो या सगळ्यांना गोष्टी माहितीच असतात, परंतु काही असे जण असतात की त्यांना ह्या गोष्टी माहिती नसतात. सो ज्यांना त्या गोष्टी माहिती नाही आहेत तर त्यांच्यासाठी मी या सर्व गोष्टी इथे लिहिलेल्या तुम्हाला दिसून येतील. ओके, सो स्टुडंट, याच पद्धतीनं आपण पाहणार आहोत काही महत्वाच्या अशा बेसिक गोष्टी आपल्याला पाहायच्या आहेत. सो चला तर बघणार आहोत आपण याच त्या महत्वाच्या सर्व गोष्टी. सो स्टुडंट बघा, इथे तुम्हाला काही वाक्य मी तुम्हाला इथे लिहून ठेवलेली दिसतील. याच्या मदतीनं कशा पद्धतीनं आपण हा रूल पाहणार आहोत तो आपण बघा. सी here, suppose आपण एक सब्जेक्ट घेऊया, I work. Okay, suppose एक सब्जेक्ट घेतलेला आहे आपण आय. आता याच्या मदतीनं आपल्याला एक वाक्य हे किती वेगवेगळ्या प्रकारचे आणि वेगवेगळ्या प्रकारच्या काळामध्ये आपल्याला ते वापरता येतात ते पहा. इथे पहा, तुम्हाला दिसून येतील पहा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा आणि बारा प्रकारचे हे मी वाक्य लिहिलेले आहेत. स्टुडंट्स, बहुतेक जणांना आयडिया आली असेल, परंतु हा जो ट्वेल्व बाय सेव्हनचा रूल मी एका वेगळ्या मेथडनी सांगणार आहे, ती मेथड तुम्ही जर समजून घेतली तर तुम्हाला इंग्रजी वाचता येणार आहे, बोलता येणार आहे आणि लिहिता येणार आहे. सो शेवटपर्यंत व्हिडिओ जरूर पहा, कारण हा ट्वेल्व बाय सेव्हनचा रूल तुम्हाला समजून घ्यायचा आहे. सो सी स्टुडंट, आपण समजा सुरुवातीला एखादं काम जे आहे हॅबिच्युअल ऍक्शन सांगायची आहे. सो I work, मी काम करते. ओके, याच सिस्टमॅटिक पद्धतीनं आपल्याला याची प्रॅक्टिस करायची आहे. सी सपोज याऐवजी मी असं म्हणाले की मला माझं काम करण्याची क्रिया ही चालू आहे, मी काम करत आहे. सो वाक्य येईल I am working. पण समजा माझं काम संपलंय, नुकतंच संपलेलं आहे. सो मी म्हणेल I have worked. Okay, I have worked, माझं काम नुकतंच संपलेलं आहे. कधी कधी काय होतं माहिती का की आपलं काम जे आहे थोडं संपलेलं असतं आणि थोडं अजूनही करणं बाकी असतं. सो अशा वेळेस आपण वाक्यामध्ये म्हणत असतो I have been, I have been working, मी काम करत आलेली आहे, म्हणजे माझं काम थोडं संपलेलं आहे आणि माझं अजून काम चालू आहे. स्टुडंट, व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पाहायचा आहे, कारण आपल्याला ट्वेल्व बाय सेव्हनचा रूल समजून घ्यायचा आहे. सो बघा, आणि जस्ट लक्षात घ्या की हा जर रूल तुम्ही समजून घेतला तर अख्खं इंग्रजी तुम्ही आत्मसात करू शकणार आहात. मग कशा पद्धतीने आपण दुसरे हे चार जे वाक्य आहेत ते बघूया. आता तुम्हाला इथे लक्षात आलं असेल की काम करते, मी दररोज एखादं काम करते.
काम करण्याची ॲक्शन चालू आहे. तिसऱ्या वाक्यात दिसेल तुम्हाला काम करण्याची ॲक्शन म्हणजेच काम संपलेलं आहे. चौथ्या वाक्यात तुम्हाला दिसेल थोडं काम संपलंय आणि थोडं अजून बाकी आहे. अशा वेळेस आपण हे स्ट्रक्चर वापरू शकतो, I have been working. Next आहे बघा, I worked, मी काम केलं, माझं काम संपलं. समजा माझं काम काल संपलं, ठीक आहे, तर मी म्हणेल I worked, मी काल काम केलं, माझं काल काम संपलं. समजा काल माझं काम चालू असेल तर मी म्हणेल I was working. काल या वेळेला माझं काम नुकतंच संपलेलं असेल तर मी म्हणेल I had worked, माझं काल या वेळेला काम संपलेलं होतं. ओके, समजा काल माझं यावेळेस काम थोडं संपलं होतं आणि तेच काम माझं अजून बाकी होतं तर मी म्हणेल I had been working. Clear? तशाच पद्धतीनं समजा मला उद्या काम करायचं असेल तर मी म्हणेल I will work. I shall work असंही आपण घेऊ शकतो, पण आता शालचा वापर कमी कमी होत चाललेला आहे, त्यामुळे सर्रास सगळीकडे आपल्याला विल वापरलेलं दिसतं. सो I shall पण करेक्ट आहे. So I I will work. Suppose माझं उद्या काम चालू असेल तर मी म्हणेल I will be working. समजा उद्या माझं काम संपलेलं असेल तर मी म्हणेल I will have worked, माझं उद्या काम संपलेलं असेल. समजा उद्याला माझं काम जे आहे ते थोडं संपलेलं असेल आणि थोडं अजून चालू असेल तर मी म्हणेल I will have been working, मी उद्याला काम करत आलेली असेल, म्हणजेच थोडं काम माझं संपलं असेल आणि थोडं काम माझं चालू असेल. सी स्टुडंट, हे आहे तर बारा प्रकारचे वाक्य. आता आपल्याला पाहायचं आहे की what is twelve by seven rule, काय आहे हा रूल आणि या रूलच्या मदतीनं आणि हे सर्व काय दिलेलं आहे मॅडम. सो आपण या रूलचा उपयोग कशा पद्धतीनं करणार आहोत जेणेकरून की अत्यंत सोप्या पद्धतीनं आपल्याला इंग्रजी पटपट येईल, पटपट येईल. ओके, आता पहा मी इथे तुम्हाला सगळीकडे सब्जेक्ट I घेतलेला दिसेल. सो आपल्याला काय करायचं आहे, याच पद्धतीनं बारा वाक्य जे आहेत ते वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्याला प्रॅक्टिस करायची आहे. आता इथे मी तुम्हाला दिलेलं आहे twelve by seven. So सुरुवातीला काय करायचं आहे, हे बारा वाक्य, ट्वेल्व म्हणजे बारा वाक्य, बारा वेगवेगळ्या काळात. मी तुम्हाला आता हे सर्व tense समजावून सांगितले, नाव वगैरे आत्ताच मी सांगत नाहीये किंवा ते पाठ करायचं वगैरे नाही, फक्त सध्या ह्याच्यामधनं तुम्हाला या बारा प्रकारचे वाक्याची याच मेथडने प्रॅक्टिस करायची आहे. याचे नावं कोणते आहेत, काय आहे, डझंट बॉदर, ओके, त्याच्याबद्दल काही चिंता करायची नाहीये. सध्या जस्ट तुम्हाला याच पद्धतीनं प्रॅक्टिस करायची, कशी करायची ती मी सांगेल आणि मग नंतर tense कसा असतो ते तुम्ही शेवटी सांगते मी तुम्हाला की tense काय आहे आणि कसा आहे. सो हे ट्वेल्व सेंटेन्स. आता आपण फक्त हा एक सब्जेक्ट घेतलेला आहे. सो सेवन सेवन म्हणजे काय आहे बघा, one two three four five six seven हे आहे ते seven subject. Okay, seven subject. या सेवन सब्जेक्टच्या मदतीनं आता तुम्ही म्हणाल मॅडम मग फक्त सेवनच सब्जेक्ट येतात का? तर नाही, सब्जेक्ट किती पण येऊ शकतात ना. हे जे प्रत्येक सब्जेक्ट आहे या प्रत्येक सब्जेक्टसाठी नाऊन येऊ शकतो, सिंग्युलर असू शकतो, प्लुरल असू शकतो. सो नाऊन जरी असतील तरी पण ते ह्या सेवन मध्येच बसतात. ओके, सपोज ती ती माझी मैत्रीण आहे तर तीसाठी आपण प्रोनाऊन वापरू शी. आता शीच्या ऐवजी तिथे एखादं नाव असू शकेल, अनिता असू शकेल, सुनीता असू शकेल, मीना असू शकेल, तनिष्का असू शकेल. सो या पद्धतीचे नावं असू शकतात. सो तसंच एकट्याऐवजी अनेक व्यक्ती असू शकतात. समजा आम्ही, मी आणि माझ्यासोबत माझी फ्रेंड आहे तर आम्ही बोलत असू तर we subject येईल. सपोज अनेक तीन फ्रेंड आहेत, तीन भाऊ आहेत, तर मग दे दे वापरावं लागेल आपल्याला. सो अशा पद्धतीनं सब्जेक्ट जे आहेत ते यापैकी कोणतेही येऊ शकतात. हे सेवन जे आहेत ते बेसिक प्रोनाऊन आहेत, त्यामुळे आपण इथे सेवन घेतलेले आहेत. याच्या व्यतिरिक्त त्याचे सर्व नाऊन पण येऊ शकतात. सो हा ट्वेल्व बाय सेवन हे सेवन सब्जेक्ट जरी वापरता आले तुम्हाला तर इंग्रजी तुमचं ऑटोमॅटिक पक्क होणार आहे, कारण याच्याऐवजीच आपण ते, याच्यासाठी आलेलेच ते नाऊन असतात आणि त्यांच्याऐवजी आपण हे प्रोनाऊन वापरलेले असतात. ओके, सो बघा हे सेवनला सेवन सब्जेक्ट आपल्याला वापरायचे आहेत. वापरण्यासाठी मी तुम्हाला इथे am is are, was were, have has had हे सर्व मी क्रियापद इथं तुम्हाला लिहून दिलेली आहे. आता सपोज तुम्हाला आयच्या ऐवजी इथे यू वापरायचंय. ओके, सो तुम्ही काय लिहिणार इथे? You, you work, you are working, you have worked. Okay, you have worked. Sorry, इथे आपल्याला ओके या पद्धतीनं प्रेझेंट आणि पास्ट यामध्ये आपल्याला वाक्य जे आहेत ते करता येऊ शकतात. ओके, सो बघा या मेथडनी आपल्याला हे जे वाक्य आहे ते आपल्याला करता येऊ शकतात. सी here had जो आहे तो सगळीकडे सारखाच आहे, त्यामुळे आपण इथे हॅव हेच काळ लिहूया प्रेझेंट मधले सर्व. ओके, हे इकडचे सगळे आपण टू हॅवचे प्रेझेंट मधले लिहिलेले आहेत, जेणेकरून तुम्हाला कन्फ्युज होणार नाही. पास्ट मध्ये सगळीकडे हॅड येतं आणि फ्युचर मध्ये will have येतं. ओके, सो सी here आता आपल्याला प्रेझेंट मधले वापरायचे आहेत. सो आयच्या ऐवजी यू वापरलेलं असेल तर you are working, you have worked. Okay, you have worked, you have been working, you have been working, You work, you were working. आता यूच्या पुढे इथं वॉजच्या ऐवजी बघा काय वापरलेले, वर वापरलेले. You were working म्हणजे सब्जेक्ट बदलल्याच्या नंतर हेल्पिंग वर्ब जे आहे ते या पद्धतीनं बदलतात. इथे मी तुम्हाला अशा पद्धतीनं चौकटीमध्ये दाखवलेले आहेत बघा. तर हे चौकटीतले वर्ब जे आहेत ते तुम्हाला बदलायचे आहेत. सब्जेक्ट बदलल्याच्या नंतर त्या सब्जेक्टच्या पुढे कोणते वर्ब घ्यायचे आहेत ते मी इथं दाखवले आणि ते कुठे बदलायचे तर चौकटीतले हे जे वर्ब आहेत हे आपल्याला बदलायचे असतात. ओके, सो हे सर्व आपण चौकटीमध्ये मी तुम्हाला मुद्दाम दाखवले जेणेकरून तुम्हाला समजावं की कुठे आपल्याला बदल करायचा आहे आणि तो बदल मी पलीकडे लिहिलेला आहे. सो या पद्धतीने आपल्याला हे बदल जे आहेत ते करावे लागतात. सो बघा, I worked, I was working, I had worked, I had been working हे आपल्याला रिप्लेस करायचे यूने. आता बारा वाक्य यूचे बघूया आपण. You work, you are working, you have worked, you have been working, you work, you were working, you had worked, you had been working, you will work, you will be working, you will have worked, you will have been working. हा झाला यूचा. त्याच पद्धतीनं वी आणि दे घेऊ शकता. आता आपण हीच घेऊन पाहूया. सपोज मला वाक्य म्हणायचे ही, फक्त लक्षात घ्या इथे ज्यावेळेस ह्या तीन सब्जेक्टने वाक्य करतो आपण तर त्यावेळेस आपल्याला एस किंवा ई एस लावावं लागतं या तिघांसाठी. ओके, सो आपल्याला इथे घ्यावं लागेल he works, he works, ह्या वर्कला एस लावायचा जर ही सब्जेक्ट असेल तर. तशाच पद्धतीने येईल he is working, he has worked, okay, he has worked, he has been working. हॅवच्या ठिकाणी फक्त हॅज घ्यायचंय. He has been working, he work, he was working, he had worked, he had been working, he will work, he will be working, he will have work. बघा आता will have हे जे सर्व आहेत इथं तुम्ही कोणताही सब्जेक्ट घ्या, या सात पैकी कोणताही सब्जेक्ट घ्या, तुम्हाला ह्याच्यात काहीच चेंज होणार नाही. ओके, I असेल, यू असेल, वी असेल, दे असेल, ही शी इट असेल, कोणताही असेल तरी सुद्धा या वर्बमध्ये काहीही बदल होत नाही. सो नेक्स्ट आपण घेऊन बघूया आता सी. बघा, she work, she is working, she has work, she has been working, she work, she was working, she had worked, okay, she had been working, she will work, she will be working, she will have worked, she will have been working. या मेथडनी पुन्हा सीचे सर्व सेंटेन्सेस तुम्ही म्हणून पाहू शकता. आता पहा, तुमच्या लक्षात आलं असेल की ह्या ट्वेल्व ह्या ट्वेल्व सेंटेन्स आणि हे सेवन सर्व जे सब्जेक्ट आहेत किंवा प्रोनाऊन आहेत या मदतीने बघा ट्वेल्व बाय सेवनचा हा रूल आहे. या मदतीनं तुम्ही खूप सारे वाक्य हे तयार करू शकता. असंख्य वाक्य तुम्ही बनवू शकाल, असंख्य वाक्य.
त्यासाठी बघा, तुम्हाला वाटेल मॅडम आता हे सगळीकडे कुठे वर्क, कुठे वर्किंग, कुठे वर्क आहे. सो हे जे काही सर्व वर्क, वर्किंग वगैरे जे क्रियापदांमध्ये तुम्हाला हे जे चेंजेस दिसतात, तर हे हे काही वेळेस आपल्याला अजून वेगळे पण चेंजेस दिसतील. पण इथं मी सगळे व्हर्ब लिहिले आहेत पहा, हे सर्व रेग्युलर व्हर्ब्स आहेत. याचा सेकंड आणि थर्ड फॉर्म हा ईडी लागूनच होतो, जशा पद्धतीनं इथं दाखवलेलं आहे. जिथं ईडी लावलेलं आहे तिथेही तुम्ही हे जरी कोणताही वर्ब घेतलं तर तुम्हाला इथे ईडी लावायचं आहे. ओके, जिथं मी I N G लावलेलं आहे तिथे I N G लावायचं आहे. सो हे सगळे रेग्युलर वर्ब आहेत ज्यामध्ये की ईडी लागूनच सेकंड आणि थर्ड फॉर्म होतात, त्यामुळे तुम्हाला बदल करायची गरज नाही. आता तुम्ही म्हणाल मॅडम तुम्ही तर म्हणताय असंख्य वाक्य बनवता येतात. बघा स्टुडंट, जेवढे वर्ब आहेत जेवढे वर्ब आहेत तेवढे वाक्य तयार होतात. सो ह्या बाराच्या व्यतिरिक्त कोणते वाक्य करणार आहात तुम्ही, ते होतात ते मोडाल ऑक्झिलरीचे, तर तेही आपण नंतर पाहणारच आहोत. परंतु सध्या आपण ट्वेल्व बाय सेव्हनचा रूल बघतो आहोत. सो हे ट्वेल्व ट्वेल्व प्रकारचे सेंटेन्सेस सध्या तुम्ही तयार करा आणि असंख्य जेवढे वर्ब आहेत तेवढे वाक्य बनवू शकता तुम्ही. एकाच बघा, एका वर्ब पासून एका वर्ब पासून आपण बारा वाक्य बनवलेली आहेत. सो हे असे असंख्य वर्ब आहेत, तुम्ही जितके वाक्य बोलाल तेवढे वर्ब असतात. फक्त आवश्यकता असते ती वर्बचे तीन जे फॉर्म आहेत, मेन तीन फॉर्म, तर ते तुम्हाला माहिती पाहिजेत. परंतु नव्वद टक्के वर्ब असे असतात की ज्याचे तीन फॉर्म हे ईडी लागून होतात. ज्याचे मी बरेचसे एक्झाम्पल इथे दिलेले आहेत, त्यातले मी तुम्हाला दोन तीन इथे प्रॅक्टिस करून दाखवेल, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की तुम्ही यापासून सगळे वाक्य बनवू शकाल. सो तुम्ही ते बनवायचे पण आहेत, या पद्धतीनं तुम्ही प्रॅक्टिस करायची आहे. याची मदत तुम्हाला वाचण्यासाठी होणार आहे, याची मदत तुम्हाला लिहिण्यासाठी होणार आहे आणि याच पद्धतीनं ॲटोमॅटिक बोलणं सुद्धा पक्क होईल. या एकाच व्हिडिओतनं तुम्ही या सगळ्या गोष्टी शिकाल. मी जेवढे बोर्डवर वर्ब लिहिलेले आहेत एवढे जरी तुम्ही केलेत ना तरी सुद्धा तुमचं इंग्रजी पूर्णपणे पक्क होऊन जाईल, अगदी पूर्णपणे. ओके, सो बघूया आता ह्या पद्धतीनं कसं करायचंय आणि मग टेन्सचे नावही मी तुम्हाला इथे सांगेन. सो ट्वेल्व बाय सेव्हनचा हा रूल पक्काच करायचा आहे. बघा आता सपोज वर्क याच्या ऐवजी सपोज वर्कच्या ऐवजी आपण जम्प घेतला शब्द. ओके, जम्प, ठीक. आता बघा कशा पद्धतीनं फक्त वर्क शब्द जिथं आहे तिथे हे चार लेटर काढायचे आणि हे चार लेटर लावायचे, सिम्पल. ओके, सो आयचे वाक्य याच पद्धतीनं होतील. I jump, I am jumping, I have jumped, I have been jumping, I jumped E D, I was jumping, I had jumped E D, I had been jumping, I will jump, I will be jumping, I will have jumped, I will have been jumping. Okay, next suppose clean शब्द घेतलेला आहे.
ठीक आहे, आपण काय करू, यापूर्वी आयच्या ऐवजी आता आपण यू किंवा आपण दे वापरून बघूया. दे आणि जम्प काय होईल? They jump, they are jumping, they have jumped, they have been jumping. ज्यांना हे चौकटीमधले शब्द रिप्लेस करायचं समजत नसेल त्यांच्यासाठी इथे टेबल आहे, तिथला पाहून तुम्ही तो रिप्लेस करू शकता. सो बघा, they have been jumping, they jumped E D, they were jumping, they had jumped, they had been jumping, they will jump, they will be jumping, they will have jumped, they will have been jumping. Okay, so या पद्धतीनं जम्पचे सेंटेन्सेस देचे घेऊन सुद्धा आपण सेंटेन्सेस करू शकतो. आता तुम्ही याच पद्धतीनं कोणताही सब्जेक्ट घ्या, कोणताही सब्जेक्ट घ्या, सात एकच वाक्य तुम्ही, आता इथे जे बारा वाक्य आहेत, सो सात सब्जेक्टचे मिळून जर तुम्ही हे वाक्य केले तर तुम्हाला चौऱ्याऐंशी वाक्य, eighty four, twelve into seven eighty four. Okay, चौऱ्याऐंशी म्हणजे एटी फोर सेंटेन्सेस तुमचे ह्या एकाच वर्बचे होतात. म्हणजे वर्बचे सेंटेन्सेस तुम्ही किती तयार करू शकता, तर वर्बचे वर्बचे चौऱ्याऐंशी वाक्य तयार होतील. याच पद्धतीनं ट्वेल्व इंटू सेवनचा रूल वापरायचा आहे. प्रत्येक वेळेस एकदा I subject घ्या, बारा वाक्य करा, you subject घ्या, बारा वाक्य करा, we subject घ्या, बारा वाक्य करा, दे सब्जेक्ट घ्या, बारा वाक्य करा, नंतर हीचे बारा, सीचे बारा, इटचे बारा. या पद्धतीनं बारा बारा वाक्य केले तर फक्त वर्क ह्या एका क्रियापदाचे चौऱ्याऐंशी वाक्य तयार होतात. मी इथं एवढे जे वर्ब दाखवलेले आहेत, एवढे जरी वाक्य तुम्ही बनवलेत तर बघा तुमचा हा पूर्ण जो प्रकार आहे बारा प्रकार, आता तुमच्या लक्षात आला असेल this is nothing but tense. Tense आहे हा, बाराला बारा टेन्सचे प्रकार आहेत सगळेच्या सगळे. फक्त आपण नावं फिवं न देता आपण इथे ते काम केलेलं आहे. मी तुम्हाला ऍक्शन सुरुवातीला समजावून पण सांगितलेली आहे, त्यावरून तुम्हाला त्यांची नावं ही सहज समजू शकतात. जर ती समजत नसतील तुम्हाला तर त्यासाठी मी तुम्हाला इथे ती नावं पण देते. फक्त प्रॅक्टिस करायची आहे या सर्व वर्बची. या सगळ्या वर्बचे सेंटेन्सेस कोण कोण लिहिणार आहे त्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये येस सांगायचं आहे. ज्यांना हे सर्व सेंटेन्सेस करायचे आहेत त्यांनी वही पेन घेऊन बसायचं आहे हा व्हिडिओ झाल्याच्या नंतर, आणि हे एवढे सेंटेन्सेस, एवढ्या सगळ्या ह्याचे सेंटेन्सेस याच मेथडने करायचे. लहान मुलांना सुद्धा पॅरेंट्सला माझी रिक्वेस्ट आहे की त्यांनी लहान मुलांकडनं सुद्धा हे याच पद्धतीनं करून घ्यावेत. आणि आता पहा हे सर्व जे आहेत, तर हा पहिला जो प्रकार आहे हा आहे सिंपल प्रेझेंट. ओके, हा पहिला प्रकार सिंपल प्रेझेंट आहे. त्यानंतर हा आहे प्रेझेंट कंटिन्युअस. मी शॉर्टमध्ये लिहिते, बहुधा सगळ्यांना नावं माहिती असतात. प्रेझेंट परफेक्ट आहे हा, जो हा तिसरा प्रकार आहे. त्यानंतर हा चौथा जो प्रकार आहे तो आहे प्रेझेंट परफेक्ट आणि कंटिन्युअस. बघा, simple present, present continuous, present perfect, present perfect continuous tense, चौथा प्रकार. ओके, सो हे आहेत तुमचे प्रेझेंटचे चार, त्याच्यानंतर पास्टचे चार आणि त्यानंतर हे आहेत फ्युचरचे चार. सो बघा, ट्वेल्व बाय सेवनच्या मदतीनं किती साध्या सोप्या पद्धतीनं तुमचा टेन्स सुद्धा पक्का होणार आहे. हा असणार आहे सिंपल पास्ट, हा आहे तुमचा पास्ट कंटिन्युअस, हा आहे पास्ट परफेक्ट आणि हा असणार आहे पास्ट परफेक्ट कंटिन्युअस. ओके, त्याच पद्धतीनं हा असणार आहे सिंपल फ्युचर, हा असणार आहे फ्युचर कंटिन्युअस, फ्युचर परफेक्ट आणि last one future perfect continuous tense. Okay, so या पद्धतीनं बारा टेन्स आहेत जे की आपण ट्वेल्व बाय सेवनच्या रूलने शिकलो. ही इंग्रजीची चावी ज्यांना समजली त्यांनी कमेंट बॉक्समध्ये मला यस पण लिहून नक्की पाठवा. जे वाक्य करणार आहे याचे पूर्ण वाक्य याच मेथडनी करा. किती वाक्य झाले तेही मला कमेंट बॉक्समध्ये लिहिल्यानंतर जरूर सांगा. बघूया कोणीतरी असं निघतं का की ज्यांनी यातले सगळे सेंटेन्सेस केलेले आहेत. असं जर कोणी निघालं आणि त्यांनी जर सगळे सेंटेन्सेस केले म्हणून मला जर टाकला मेसेज तर मी कमेंट बॉक्समध्ये जर टाकलं तर त्याचं नाव नक्की मी ज्या दिवशी तुम्ही टाकाल त्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी त्याचं नाव नक्की अनाऊन्स करेल की त्यांनी हे सर्व सेंटेन्सेस या पद्धतीनं कंप्लीट केलेले आहेत. ओके, तुम्ही जर आपल्या ग्रुपवर असाल तर मला ग्रुपवर लिहिलेले सेंटेन्सेस टाकते टाकले तरी सुद्धा मला फार आवडेल आणि मी त्यांचं नाव अगदी तुमच्या त्या वाक्यांसहित मी टाकेल की एवढे वाक्य केलेले आहेत. पॅरेंट्सनी जर हे वाक्य करून घेतले एवढे तर त्यांनी सुद्धा मला नक्की आपल्या ग्रुपवर सेंड करा की मॅडम आमच्या मुलांनी एवढी वाक्य तयार केलेली आहेत, त्याचा फोटो काढून जरूर मला सेंड करा आणि मला मलाही वाटेल की वा आपण शिकवलेलं खूप छान सर्वजण पाहत आहेत आणि त्याचा लाभ घेत आहेत. सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. याच पद्धतीनं संपूर्ण वाक्य तुम्ही पाहू शकता. अशाच नवनवीन ट्रिक्ससहित मी तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी समजावून सांगत असते साध्या सोप्या पद्धतीनं. सो आवडला असेल व्हिडिओ, नवीन असाल तर लाईकही करा, चॅनल सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकन दाबा म्हणजे येणाऱ्या सर्व नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. So thank you so much for watching. Thank you.